तर नमस्कार मित्रांनो, आज आहे बैलपोळ्याचा सण आणि ट्रॅक्टर धुवायचं काम चाललंय. गाडी धुतलेली आणि मोटरसायकल पण धुतल्या. एक ट्रॅक्टर धुवून आणि तिकडे नेलेला आहे. तर पहिल्यासारखे बैल वगैरे काय राहिले नाही, तर आता बैलांची जागा जी आहे ती ट्रॅक्टरने घेतली आणि त्यामुळे आता ट्रॅक्टर आणि गाई आमच्या 2-3 त्या पण धुवायच्या आहे. सिया आणि सियाच्या आत्तू बघा इकडं गाडीत चक्कर मारतीये.
खाली बस.
खाली बस. तुझी गाडी धुवायची का शिव?
खाली बस, खाली बस शिव.
अरे शिव, तुझी गाडी धुवायची? हा चालव का घे पुढं. ते गालाला काय लागलं? सिया हंबा बघितला का तू? तो बाय हंबा. हा आहे ना हंबा.
खाली बस.
बैल आहे का आपल्या इकडं? नाही आहे ना? नो, बैल नाही आपल्याकडं. आपल्याकडे काय ट्रॅक्टर आहे ना? हां ट्रॅक्टर आहे. टॉमी कुठे आहे आपला? ट्रॅक्टर इकडं बघ म्हण, ट्रॅक्टर इकडं बघून बोल. ट्रॅक्टर बोल. ट्रॅक्टर. हे बघा गाडी वगैरे धुवून झालंय, ट्रॅक्टर पण धुवून झालाय. आता हे लावून द्यायचं. हे बघा आमचं घर आहे, इथं नारळ झाड आहे, याला बघा किती नारळ लागले. पहिल्याच वर्ष म्हणजे 5-6 वर्षानंतर. आणि हा आमच्या टॉम्याचा पिंजरा, संध्याकाळी राहतो फक्त त्याच्यामध्ये. पहिले होते आमच्याकडे बैल, पण नंतर ट्रॅक्टर आल्यामुळं बैलांची गरज नव्हती.
दादा, ती आणि खाली गारख्याला गेली, ती त्यांची गाडी बंद पडली.
काय रे,
आता कशी काय आणायची ती बैल?
गाडी बंद पडली का?
हो.
काय झालं, चार्जिंग संपली?
चार्जिंग संपलं, बंद झाली.
ट्रॅक्टरने ओढून आणायची का मग? हा दोरी बघतो थांब मी, तू बस ट्रॅक्टरवरती. चला आता सियाची गाडी बंद पडली. सिया तिची आता चक्कर मारायला गेले होते, तर आता हे गायींसाठी चरट आणलं होतं म्हणजे दोरी. चला त्यानेच वडावं लागला, आता ओढती का काय बघावं लागेल. चल हा बघा आमचा ट्रॅक्टर आहे. आता या ट्रॅक्टरने ती गाडी आम्ही ओढून हे बघा ट्रॅक्टर घेऊन आलो इथं ओढायला. आणि इथं सिया बघा, सिया आणि सियाच्या आत इथं उभी होते त्यांची गाडी. काय झालं गाडीला?
चार्जिंग संपली गाडी.
लोटली नसती का ती?
नाही.
गाडीमध्ये मोटर असल्यामुळे बघा लोटायला खूप जास्त नेट लागतं. त्यामुळे आता या ट्रॅक्टरनी आपण कृष्णा इथं आणि बांधून सिया ही गाडी ओढून न्यायची. हां अशी आता ही गाडी जी आहे ती या ट्रॅक्टरला आपण बांधू, पुढच्या साईडनेच बांधू आणि रिव्हर्सनी घराकडे घेऊन जायला लागेल तिला ओढून. याच्यात याच्यामध्ये अटकव थोडंसं. सिया बस गाडीत.
बस, आपल्याला घरी जायचं हं?
चल, घरी जायचं आहे त्यांचं. बस बस रे. अंकल होत आहे.
थांबा एक मिनिट. चला, सरळ होईल ना? हळूहळू जाऊ द्या. चला चला, गाडी जायची, चला चला, जाऊ दे रे हळूहळू. हाय सिया रडायला लागली ट्रॅक्टर बघून. ओ चल, तू उतरून घेते का? घे गेला काढून. थांब रे. हे बघा, इकडे असं होतंय ट्रॅक्टरमुळे स्टेअरिंग इकडे इकडे. आता मला ती स्टेअरिंग फिरवत जाऊ दे. अशी स्टेअरिंग फिरवावं लागती. मलाच बसावं लागलं वाटतं गाडी. हळूहळू जाऊ दे. हे बघा, फायनली आम्ही गाडी जी आहे ती घरापर्यंत आणलेली आहे. सिया, गाडी बंद झाली तुझी? बंद झाली होती. सियाची गाडीची चार्जिंग संपली होती आणि हिला मोटर आणि गिअर असल्यामुळे लोटायला पण जास्त नेट लागतं, त्यामुळे आम्ही असं जुगाड केला. ट्रॅक्टरने जी आहे ती गाडी ओढून आणली. हो, गाडी बंद झाली ना? बसायचं तुला गाडीत आता? हं? तर चला, भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा कर, टाटा कर.
बाय कर.
Bye bye. हां.